भरपूर साऱ्या मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
रॉयल एंट्री आपण पाहिली. सन्माननीय विराजी देशमुख साहेब, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अंबरनाथ तालुका ग्रामीण, त्यासोबत सन्माननीय राहुलजी विशे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सन्माननीय राजेंद्रजी देशमुख साहेब, उद्योजक काराव, हे तीनही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि त्यांना मात्र रिसीव्ह करण्यासाठी संपूर्ण आयोजन कमिटी या ठिकाणी दाखल झाली आहे. आणि सर्व पाहुणे मंडळी मंचाच्या दिशेने त्यांचं आगमन होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी आपण पाहतोय सन्माननीय विराजी देशमुख साहेब, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अंबरनाथ तालुका ग्रामीण, ज्यांच्या माध्यमातून क्रमांक तीनचं बक्षीस आम्हाला प्राप्त झालंय. त्यासोबत सन्माननीय राहुलजी विशे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सन्माननीय राजेंद्रजी देशमुख साहेब, उद्योजक काराव, या सर्व मान्यवरांचं मंचावरती आगमन होत आहे. आणि सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे, आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या सर्वांचं या स्पर्धेमध्ये आम्ही अतिशय आनंदाने, अभिमानाने या क्षणापासून अगदी मनापासून सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. Welcome all of you. या स्पर्धेमध्ये फ्रेंड्स ट्रॉफी गोरेगाव या स्पर्धेमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय विराजी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून क्रमांक तीनचं बक्षीस या स्पर्धेला मिळालंय आणि सन्माननीय राहुलजी विसे आणि राजेंद्र देशमुख साहेबांनी देखील भरभरून आर्थिक मदत या स्पर्धेला दिली आहे. या तीनही मान्यवर पाहुण्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. Now over to com box.
Welcome welcome, सुस्वागतम. आलेल्या सर्व अतिथीगणांचं पुनश्च एकदा शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. मंचावरती भरपूर सारे मान्यवर मंडळी तुम्ही पाहताय. निश्चित आपण पाहताय गोरेगावकरांसाठी आलेलं हे मान्यवरांचं प्रेम. मंचावरती उपस्थित सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा हार्दिक सहर्ष स्वागत. ओव्हर नंबर तीन मध्ये आपण आहोत. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरनं वैभवला तुम्ही पाहताय. या षटकात.